प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी तेवीस जणांना बजावलेल्या हद्दपारीच्या नोटिसांपैकी संगमनेरमधून दोघांना हद्दपार केलंय. यामध्ये कासिम असद कुरेशी राहणार भारतनगर आणि इस्माईल निसार पठाण राहणार नाईकवाडपुरा संगमनेर या दोघांना सहा महिन्यांसाठी नगर जिल्हा तसेच नाशिकच्या सिन्नर आणि पुण्याच्या जुन्नर तालुक्यातून हद्दपार केलंय. संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये प्रवेश बंदीचे आदेश संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी पारित केल्याची माहिती संगमनेर पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली. कासिम कुरेशी आणि इस्माईल पठाण यांच्यावर घातक शस्त्रानं जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, जबर दुखापत करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, जीवे मारण्याची धमकी देणं, अल्पवयीन मुलीला पळून नेणं, प्राण्यांना निर्दयीपणे वागवणं, त्यांची कत्तल करणं, वाहनं चोरणं आदी गुन्हे संगमनेर शहर पोलिसांमध्ये दाखल आहेत. त्यांच्या गुन्हेगारीच्या वाढत्या आलेखामुळे त्यांच्या हद्दपारीचे प्रस्ताव तयार केले गेले. संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. शहर पोलीस आदेशाची अंमलबजावणी करत असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आल्याचं संगमनेर पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.